बाबा आपण
देवाला प्रार्थना करून माझ्या विकार दोषाचा प्रसव मोडावा.
देवाला प्रार्थना करून माझ्या विकार दोषाचा प्रसव मोडावा.
मी सृष्ट्यान सृष्टी
मी सृष्ट्यानुसृष्टी मतित्रयामुळे विकाराच्या अधीन गेलो आहे.
मतित्रयामुळे विकाराच्या अधीन गेलेलो आहे. इंद्रियांसोबत रममान झालेलो आहे.
इंद्रियांसोबत रममाण झालेलो आहे.
कर्म चांडाळाप्रमाणे हीन कर्म करत गेलेलो आहे.
कर्म चांडाळाप्रमाणे हीन कर्म करत गेलो आहे.
धर्म अधर्माचा विचार देखील करत नाही.
धर्म अधर्माचा विचार देखील
मी अनेक जन्मापासून इंद्रियाने नव्हे शरीराने सुद्धा विकार उपभोगला आहे.
मी अनेक जन्मापासून इंद्रियाने नव्हे शरीराने सुद्धा विकार भोगला आहे.
वेश्यागमन केले, परदार सेवा घडली, त्याबद्दल माझा प्रसव मोडावा.
वेश्यागमन केले, परदार सेवा घडली, त्याबद्दल माझा प्रसव मोडावा.
घाला पहिला दंडवत घाला. पाठीमागं बघा, पाय झाले नाही पाहिजे. मी अनेक जन्मापासून निंद्य वर्तन केले, चुकीचे वर्तन केले. प्रतिसृष्टी अनेक साधू संतांना, महंतांना, पात्रांना दुखविले. बोलून, वागून, चालून त्यांची निंदा केली. त्यांच्याकडून माझ्यासारख्या चुकीच्या माणसाची सेवा घडवून घेतली. मी त्यांना पाणी आणायला सांगितले असेल, वस्तू आणायला सांगितली असेल, पैशाची गोष्ट असो, वस्तूची गोष्ट असो, मी सगळी कामं त्यांना घरगड्यासारखी सांगितली. त्याबाबत बाबांनी माझा प्रसव मोडावा. मी अनंत जन्मापासून असाच दोषी आहे, असाच नित्य नरकाकडे जाणारा आहे आणि अशा कृतीने माझ्याकडे देव डुंकून सुद्धा पाहणार नाही, असे माझ्या ठिकाणी पाप आहेत. मी माझ्या प्रपंचामध्ये वागत असताना अनेक स्त्रियांकडं, स्त्रियांनी पुरुषांकडे चुकीच्या दृष्टीने बघितले. मी नको त्या दृष्टीने अनेक व्यक्तींकडं वाईट दृष्टीची नजर ठेवून पापात्मा झालो, विचरत गेलो. मला तसे पाहिले तर धर्म करण्याचा काही अधिकार नाही, परंतु तुम्ही सगळे संतजन आमच्या जीवनामध्ये देवाजवळ नेणारे आहात. म्हणून बाबा आपण ईश्वराला प्रार्थना करावी की आमच्याकडून घडलेले दोष आपण सढळ अंतकरणाने, निर्मल अंतकरणाने दूर करावे. प्रार्थना करा. आठवा आपले दोष, आठवा सगळे तुमच्या चुकीच्या गोष्टी आठवा. ज्या ज्या चुकीच्या गोष्टी तुमच्याकडून प्रपंचामध्ये घडत असेल त्या गोष्टी आठवा. दुःख करा. दुःख केल्याने देव प्राप्त होत असतो. दुःख जर केलं तर देव नक्की जवळ भेटतो. कितीही तुम्ही देवावरती पाणी घातलं पण अंतकरण जर तुमचं ओलं नसेल तर देव भेटणार नाही. पण डोळ्यातून दोन थेंब जरी दुःखाविषयी आपले बाहेर पडले, त्या दोन थेंबाचा देवाला अभिषेक होतो आणि त्या अश्रूंमुळे देव प्रसन्न होऊन आपल्यावरती कृपा करत असतो. घडलेल्या त्या सगळ्या आठवून आपण जे कृषक कर्म केले, हिंसा केली, पाप केलं, ते सगळं आठवायचंय. आता दुसरा दंडवत जो आहे तो विकल्प दोषाचा दंडवत. विकल्प दोष म्हणजे काय, की एवढी मोठी ईश्वराची भक्ती भेटली, एवढी मोठी ईश्वराची साधना भेटली, पण त्या ईश्वराची साधना देवधर्म भेटले असल्यानंतर सुद्धा आपल्याला त्या देवी देवतांची भक्ती आवडते, कुठल्या जागरणात जावं आवडतं, कुठल्या देवाला हात जोडायला आवडतात, कुठले ते नवस जाप्य करायला आवडतात, कुठल्या स्थानिक देवतेला जायला आवडतं, कुठल्या यात्रेला जायला आवडतं. अशा बऱ्याच चुकीच्या गोष्टी आपल्याकडून घडतात, त्याला विकल्प म्हणतात. म्हणजे जो देव आपल्याला भेटला तो अनन्य रीतीनं आपण त्याचं भजन पूजन करायचं असतं, ते न करता आपण त्या देवाला सुद्धा साधारण दैवतासारखं, साधारण देवतेसारखं मानत बसलो, ते आपल्याकडून पाप घडलं. म्हणून त्याच्याविषयी आपण आता देवाला प्रार्थना करायची असते. म्हणा, बाबा आपण परमेश्वराचे वकील आहात, आपल्यावरती परमेश्वराने ही परमार्गाची जबाबदारी सोडली आहे. परमेश्वर सर्वांपेक्षा दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू आहे, सखा सुहृद सांगाती आहे, अनिमित्त बंधू आहे, मोक्षदाता आहे, सौंदर्याने लावण्याने परिपूर्ण आहे. आणि एवढा मोठा परमात्मा आम्हाला भेटल्यानंतर सुद्धा आम्ही देवतेची भक्ती करत राहिलो. जात खेत दिंडी देवतांच्या वाऱ्या करत राहिलो, लोकांना गंडे तोडे ताईत वगैरे द्यायला सांगितले, मांत्रिकाकडे जात राहिलो, धर्मापासून काढून अधर्माकडे आम्ही गेलो.
विंचवाचे मंत्र, सापाचे मंत्र टाकण्यासाठी आम्ही ज्योतिषाधिक पुराणांचा, मंत्रातंत्रांचा आधार घेतला. अशा अनेक दोषापासून आम्हाला मुक्त करून आमच्या दोषाचा प्रसव मोडावा. घाला दंडवत घाला. तीर्थक्षेत्रादी ठिकाणी जाऊन स्नानादी पुण्यपाप करत राहिलो.
तीर्थक्षेत्रादी ठिकाणी जाऊन स्नानादी पुण्यपाप करत राहिलो.
माझ्याकडून एकादशी, उपवास, वटसावित्री, अनेक पौर्णिमा, व्रतादिक अविधी घडले.
माझ्याकडून एकादशी, उपवास, वटसावित्री, अनेक पौर्णिमा, व्रतादी अविधी घडले.
अशा विकल्परूप क्रिया माझ्याकडून घडत राहिल्या.
अशा विकल्परूप क्रिया घडत राहिल्या.
या सर्व दोषाची हे परमेश्वरा आपण क्षमा करावी.
या सर्व दोषाचे हे परमेश्वरा क्षमा करावी.
माझ्या अशा दोषांना बघून
माझ्या अशा दोषांना बघून आपण
आपण माझे काळे तोंड सुद्धा बघणार नाही,
माझे काळे तोंड सुद्धा बघणार नाही.
तरीही या साधनांच्या मार्फत आम्ही तुझ्याजवळ पोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
तरी या साधनांच्या मार्फत आम्ही तुझ्याजवळ पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
मी आपणाला खंती आणली आहे, तरी श्री चक्रधर महाराजा
मी आपणाला खंती आणली आहे. तरी श्री चक्र महाराजा मला आपल्या
मला आपल्या श्रीचरणाची सेवा द्यावी.
श्रीचरणाची सेवा द्यावी.
तुम्ही माझ्यावरती नाराज झाल्यावरती या जगामध्ये मला मुक्त करणारा कोण आहे?
मी माझ्यावरती नाराज झाल्यावर या जगामध्ये मला मुक्त करणारा कोण आहे?
मला नरकापासून सोडवणारा कोण आहे?
मला नरकापासून सोडवणारा कोण आहे?
म्हणून हे देवा परमेश्वरा, मला नरकापासून वाचवा,
हे देवा परमेश्वरा, मला नरकापासून वाचवा, दोषांपासून वाचवा.
दोषांपासून वाचवा. की ज्या ज्या चुका घडल्या आहे, नकळतपणे देवी देवतांची मंदिरं पाहायला गेलो, नकळतपणे देवाला गेलो तरी त्या देवतांची मंदिरं आवडली, हात जोडावं वाटला, पाया पडावं वाटलं, बघावं वाटलं, काशीला गेले, वाराणसीला गेले, हरिद्वारला गेले, कुठंही गेले असतील, कुठं मग अगस्त्य मंदिरात गेले, लग्न कार्यासाठी गेलेले असतील, देवतेच्या मंदिरात कुठल्या शुभ कार्यासाठी गेले, तिथं नकळतपणे त्या देवतेचा अपमान झाला. एखाद्याच्या घरी आपण जात नसेल तर त्याच्या घरचं आपल्याला पाणीही चालत नाही, त्याच्या घराचं दार पण आपण पाहत नसतो. पण देवतेची भक्ती आपण करत नाही, पण एखाद्याच्या कार्यासाठी, लग्नासाठी, एखाद्या निमंत्रणासाठी आपण त्याच्याकडे जातो आणि तिथं जाऊन मस्तपैकी आचरण करतो, विहरण करतो, खातो पितो, लघवी हागमूत करतो. मग अशा वेळेस देवतेचा क्षोभ आपल्याला होत असतो आणि आपल्या जीवनामध्ये चुकीच्या घटना घडत असतात. म्हणून त्या सगळ्या घटना आठवून देवाला प्रार्थना करा की देवा, माझ्याकडून असं जर चुकीचं काही घडलं असेल तर ते तुम्ही माफ करावे. दंडवत.
तिसरा हिंसा दोषाचा दंडवत घालायचा असतो की हिंसा घडली नकळतपणे आपण स्थानाला पाय लागला, नकळतपणे मुंग्या पाहिल्या नाही, किडे पाहिले नाही, नकळतपणे साधूलाही पाय लागला, आपल्यासोबतच्या यात्रेकरूलाही पाय लागला, अशा पद्धतीचे चुकीचे दोष घडत चालले. जीवांची हिंसा झाली, नकळतपणे आपण जागा पाहिली नाही, अशाच कुठल्याही जागेवरती बसलो, मग खाली काय जीव जंतू किडा मुंगी आहे का नाही हे पण पाहिलं नाही. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की घरचं पाप फेडण्यासाठी तुम्ही इथं आलेले, मग इथं ते तुमचं घरचं पाप फिटल, पण इथं केलेलं पाप कुठं फेडणार आहे? ते पुढच्या जन्मामध्ये दगड होऊन फेडावं लागतं. म्हणून त्या पापासाठी प्रार्थना करायची आहे. तिसरा दंडवत घालताना म्हणा, बाबा आपण परमेश्वराचे राजहंस आहात. आपण जर स्वामींना विनंती केली तर ते नक्कीच प्रसन्न होतील. माझ्याकडून घडलेल्या हिंसा दोषांचे आपण निवारण करावे. घाला दंडवत. हे परमेश्वरा, मला या नरकापासून सोडण्यासाठी मला या दोषातून मुक्ती द्यावी. मी अनेक वेळा माझ्या हितासाठी असंख्य जीवांची हिंसा केली. पिकांना चांगला भाव मिळावा याच्यासाठी फवारणी केली, अनेक किडे मारले, साप मारले, विंचू मारले, अर्भक मारले, गाईच्या पोटामध्ये, शेळीच्या पोटामध्ये जीवांना मारून टाकले, स्त्रीच्या पोटामध्ये अनेक जीवांची हिंसा घडवून आणली. नकळतपणे चालताना बोलताना खाली बघितले नाही, कुठल्याही पद्धतीने ज्ञानयुक्त कर्म करावे असे कर्म केले नाही. म्हणून अनेक जन्मापासून मी आपल्या नजरेमधून उतरलेलो आहे. तरी हे परमेश्वरा, माझ्यासारख्या पाप्याला आपण जागा द्यावी. माझ्यासारख्या पाप्याकडून आपण काहीतरी सत्कर्म घडवावे. मला माझ्या घडलेल्या दोषाबद्दल खूप पोळ आहे, दुःख आहे. हे परमेश्वरा, माझ्याकडून घडलेल्या हिंसा दोषाचा आपण प्रसव मोडावा.
करा, प्रार्थना करा. जे जे तुम्ही बोलला असेल, तुमच्याकडून ज्या हिंसा घडल्या असेल, मच्छराची कॉईल लावताना, मच्छराची अगरबत्ती लावताना, अनेक जीव मारताना, साप मारले, विंचू मारले, बोंब मारली, किडे माकोडे मारले, झुरळं मारले, किचनमध्ये असंख्य झुरळं निघतात, त्याबद्दल सुद्धा ते दोषच आहे. त्यांच्या ठिकाणी एक आत्मा आहे आणि तो आत्मा मारल्यानंतर आपल्यालाही त्याच्या योनीला जावं लागतं. म्हणून त्या दोषाबद्दल सुद्धा देवाला प्रार्थना करा की माझ्याकडून अशी अनंत शेतामध्ये झाडं कापली, फळं कापले, तोडले, असे विनाकारणाची झाडं मी तोडली असेल, ते सगळी हिंसा दोषामध्ये मोडतात. त्या सगळ्या दोषांचा तुम्ही प्रसव मोडा. देवाला रडून पडून प्रार्थना करा की देवासमोर नाक जरी रगडलं, नाक जरी कापून गेलं, शेणा मातीना लिपून जरी गेलं तरीही देव माफ करणार नाही, असे आपले दोष आहेत. परंतु आपल्याला त्याची लाज वाटते. चार लोकांसमोर मी कसं स्वतःला हीन समजू, मी कसं स्वतःला दोषी समजू, अशा आविर्भावामध्ये आपण जगत असतो. पण यमाच्या दारामध्ये कुणालाही सोडल्या जात नाही. नरकापासून वाचवण्याचं एकमेव साधन म्हणजे प्रायश्चित आहे. ते जर तुम्ही व्यवस्थित केलं तरच तुम्ही नरकापासून वाचणार आहे, नाहीतर वाजत गाजत तिकडं देवता तुम्हाला नेणार आहेत. आता चौथा दोष निमित्त दोष असतो. आपण तर केलं नाही पण दुसऱ्याकडून करून घेतलं, त्याला निमित्त दोष म्हणतात. चोरी आपण तर करायची नाही पण दुसऱ्याला शिकवायची, व्यसन आपण तर करायचं नाही पण दुसऱ्याला शिकवायचं, वाईट बोलायचं आपण तर नाही पण दुसऱ्याला बोलायला लावायचं. असं प्रपंचामध्ये आपण बऱ्याच गोष्टी करत असतो. त्याबद्दल आता चौथा दंडवत घालायचा. म्हणा, महाराजा श्री चक्रधरा, माझ्याकडून प्रपंचामध्ये वागत असताना मी बऱ्याच गोष्टी केल्या नाही, परंतु मी अनेकांना करायला लावले. माझ्याकडून अविधी घडत गेला. अनंत जन्मामध्ये अनेक जीवांना ईश्वर धर्मापासून काढून अनिष्टी लावले, चुकीच्या धर्माकडे लावले. एखादा चांगला देवधर्म करत असेल त्याला त्या भक्तीपासून काढून मनोरंजनामध्ये लावले, त्याच्या भक्तीला पूजेला नाव ठेवलं. अशा अनेक दोषांनी मी बरबटलेलो आहे. देवदेव करणाऱ्या लोकांना पागल म्हटलो, मूर्ख म्हटलो. अशा अनेक दोषांपासून मी बरबटलेलो असल्या कारणानं मला ह्या निमित्त दोषाचा आपण प्रसव मोडून माफ करावे. आमची ह्या दोषांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आम्हाला या दोषापासून मुक्ती प्राप्त करून द्यावी. घाला दंडवत.
दोष आठवा. तुमचे ज्या ज्या गोष्टी आहेत अशा पद्धतीनं घडलेल्या असेल, कुणाला देवधर्म करू दिला नाही, कुणाला चुकीच्या पद्धतीनं नावं ठेवली, देवदेव करत असेल, मंदिरात जात असेल, देवाधर्माला जात असेल तर त्यालाही नावं ठेवली, कोणी चांगला दान पुण्य करत असेल, सढळ हाताने कुणाला मदत करत असेल तर त्याला करू नको म्हटले, त्याला कुठल्या चांगल्या क्रियेला, पंक्तीला, अन्नदानाला, साधू संतांच्या सेवेला आडवं आलं असेल, असा कुठल्याही पद्धतीचा दोष तुमच्याकडून घडला असेल तर त्या दोषाबद्दल देवाला प्रार्थना करा. रडून पडून देवाला प्रार्थना करून देवाला माफी मागा की आमच्याकडून असा परत दोष घडू नये. घडला असेल तर तो मोठ्या अंतःकरणाने तुम्ही माफ करावा आणि मला या दोषांपासून मुक्तता प्राप्त करून द्यावी की जेणेकरून माझा धर्म वाढीच लागून मी खऱ्या अर्थानं देवाजवळ पोहोचेल. याकरता ह्या दोषांची माफी मागायची असते. आठवा दोष आठवा. अनेक जीवांचा वैरी होऊन त्यांना भजन पूजनादी
त्यांना भजन
क्रियेच्या आडवा आलो, अनेकांना वेदाबोधाला आडवे आलो, अनुसरण करण्यापासून आडवे आलो, धर्महानी करत करत ही प्रतिसृष्टी डोंगरावरील धोंड्याप्रमाणे गरगळत गरगळत या सृष्टी खाली पडलो, कलियुगासारख्या हीन युगात जन्माला आलो आणि ह्याही युगात माझ्याकडून पापच घडत आहेत.
क्रियेच्या आडा अनेकांना वेदाबोधाला आडवे आलो, अनुसरण आडवे आलो, धर्महानी करत करत प्रतिसृष्टी डोंगरावर गरगळत या सृष्टी खाली पडलो, कलियुगासारख्या या माझ्याकडून पापच घडत आहे.
अनेकांना मी धर्मकार्य करू दिले नाही.
अनेकांना धर्मकार्य करू दिले नाही.
धर्मकार्य घडत असताना मी त्याला मनोरंजन, व्यवसाय समजत बसलो.
धर्मकार्य घडत असताना मी त्याला मनोरंजन, व्यवसाय
अनेकांची तोंडाने निंदा केली आणि सगळ्या नरकापासून आपण मला वाचवावे.
अनेकांची तोंडाने या सगळ्या नरकापासून आपण वाचवावे.
अशा सगळ्या निमित्त दोषांचा प्रसव मोडावा. दंडवत उठा. आता पाचवा एक महत्वाचा दंडवत असा की आपल्याकडून अधिकृती घडली. अधिकृती घडणे म्हणजे काय की ते साधू तर अधिकाराने मोठे आहेत, संत मोठे आहेत, तिथेही गेलो असेल आपण, स्थानाजवळ गेलो, साधू नाही पाहिले, मोठे बाबा नाही पाहिले, कुणी बाबा नाही पाहिले, तर त्यांना आपण व्यवस्थित दंडवत नाही केला, त्यांच्या समोरच आपण लगेच त्या आसनाला आसन लावून बसलो, गाडीमध्ये हे त्यांच्या शेजारी आसनावरती बसलो, किंवा इतरही ठिकाणी आपण जर जात असाल तर मंदिरामध्ये गेलो, त्यांच्यासमोर खुर्चीवरती बसलो, त्यांच्यासमोर उच्च आसनावरती बसलो, याला अधिकृती म्हणतात. आपला अधिकार एखाद्या संताच्या, देवाच्या किंवा चांगल्या पवित्र जागेच्या पायथ्याजवळ बसण्याचा आहे, तरी पण आपण आपल्या पद प्रतिष्ठेपायी, मान मान्यतेपायी मोठ्या ठिकाणी बसलो, उंच ठिकाणी बसलो आणि मग त्याचाही आपल्याला दोष लागत असतो. देवासमोर कुठलंच मोठेपण नसतो. तर असाही आपल्याकडून जर काही दोष घडला असेल तर त्या अधिकृतीच्या असलेल्या दोषाची देवाजवळ आपण दंडवत घालून प्रार्थना करा आणि म्हणा, बाबा मी अनंत जन्मामध्ये दैवराटीच्या अनेक पात्रांसोबत अधिक वृत्तीचे वर्तन केले, जे मला धर्माला निमित्त झाले,
अनेक पात्रांसोबत अधिक वृत्तीचे वर्तन केले, ते धर्माला झाले,
वेदाला बोधाला निमित्त झाले, मला जे माझे शुभचिंतक आहे
वेदाला बोधाला निमित्त झाले, मला जे माझे शुभचिंतक आहे
त्या पात्रासोबत माझ्याकडून काही दोष घडला असेल, उठण्याचा बसण्याचा काही दोष घडला असेल त्याचा प्रसव मोडावा.
त्या पात्रासोबत माझ्याकडून काही दोष घडला असेल, उठण्याचा बसण्याचा काही दोष घडला असेल त्याचा मोडावा.
तुमच्यासमोर उच्चासनावरती बसून मी माझी मानमान्यता करून घेतली, मी स्वतःला थोर समजलो, मी स्वतःला श्रेष्ठ समजत आपल्याला उंच आवाजात तुच्छ शब्दामध्ये आपली अवहेलना केली, त्या सगळ्या दोषाबद्दल माझी आपण देवाजवळ विनंती करावी, प्रार्थना करावी.
तुमच्यासमोर मी माझी मानमान्यता मी स्वतःला थोर समजलो, मी स्वतःला श्रेष्ठ समजत आपल्याला उंच आवाजात शब्दामध्ये आपली अवहेलना केली, त्या सगळ्या दोषाबद्दल माझी आपण देवाजवळ विनंती करावी, प्रार्थना करावी.
बाबा, आपण ईश्वराचे राजहंस आहात.
बाबा, आपण ईश्वराचे राजहंस आहात.
मी तुमची तुलना वस्तूसोबत, पैशासोबत केली.
मी तुमची तुलना वस्तूसोबत, पैशासोबत केली.
मी तुम्हाला द्रव्य देऊन भिकारी समजलो, हीन समजलो, तरीही तुम्ही ईश्वराचे असल्या कारणाने मला मोठ्या अंतकरणाने माफ केले, समजून घेतले.
मी तुम्हाला द्रव्य देऊन भिकारी हीन समजलो, तरी ईश्वराचे मोठ्या अंतःकरणाने माफ केले, समजून घेतले.
मला तुम्ही <coughs> धर्मकार्याला निमित्त झाले, म्हणून माझी ही प्रसवाची क्रिया आपण स्वीकार करावी.
मला तुम्ही धर्मकार्याला निमित्त झाले. माझी क्रिया आपण स्वीकार करावी.
आपण माझ्या दोषांचा प्रसव मोडून स्वामी रायाला प्रार्थना करा, हे प्रभू महाराजा, माझ्याकडून सगळ्या घडलेल्या दोषांची मला माफी द्यावी, क्षमा द्यावी.
आपण माझ्या प्रसव मोडून स्वामी रायाला हे प्रभू महाराज, माझ्याकडून सगळ्या घडलेल्या मला माफी द्यावी, क्षमा द्यावी.
हे प्रभू, मला सद्बुद्धी द्या, मला शरीराचे बळ द्या, मला आणखी धर्म घडण्यासाठी
हे प्रभू, मला सद्बुद्धी द्या, मला शरीराचे बळ द्या, मला आणखी धर्म घडण्यासाठी प्रवृत्ती द्या, बुद्धी द्या, ताकद द्या.
प्रवृत्ती द्या, बुद्धी द्या, ताकद द्या. देवाला प्रार्थना करा, मागा, ह्या सगळ्या गोष्टी मागा. आणि देवाला सगळे आता पाचव्या दंडवतामध्ये जे तुमचे दोष असतील ते रडून पडून माफी मागा. माझ्याकडून विधिवत देवधर्म घडला नाही, स्मरण घडत नसेल, देवाजवळ व्यवस्थित सकाळ संध्याकाळची देवपूजा घडत नसेल, साधू संतांची अवहेलना होत असेल, या सगळ्या दोषांना आठवून तुम्ही देवाजवळ रडा. रडल्यानंतर देव प्राप्त होईल, देव तुम्हाला माफ करेल आणि तुमचा प्रपंच सुद्धा होत असताना तुमच्याकडून आध्यात्मिक कार्य घडतील. रडा, देवाला प्रार्थना करा.
पोरगी भेटली, मुलगा भेटला तर आपल्या डोळ्यात आपसूक पाणी येतं. आणि मग आता देव आपल्याला भेटत नाही म्हणून आपल्याला किती डोळ्यामध्ये पाणी यायला पाहिजे. देव आपल्याला भेटत नाही, आपल्याला देवाची साधनं भेटू राहिली फक्त, पण देव कुठं भेटतोय? एकाला सुद्धा जाळीच्या देवाला देव भेटला का? नाही भेटला ना. मग तो देव लांब आहे आपल्यापासून. मग त्याच्यासाठी आपल्याला रडावं लागेल. एखादी गोष्ट जशी लहान लेकरू रडतं, आईजवळ मागतं आणि रडल्यानंतर ती आई देत असते, तसं तुम्हाला देव नक्कीच काही ना काहीतरी देईल, दर्शन देईल. म्हणून त्याच्याजवळ हट्ट करा, मागा, देवाला प्रेम मागा, बुद्धी मागा, ज्ञान मागा, प्रार्थना करा. उठा, दंडवत. ते हे 5 दंडवताचं प्रायश्चित. आता वेळ थोडीशी अपूर्ण असल्या कारणानं तुमच्याकडून थोडंसं शॉर्टकट पद्धतीनं घेतलं, पण तरीही ज्यांना ज्यांना अंतरामध्ये आपले दोष आठवले असतील त्यांचं नक्कीच प्रायश्चित घडणार आहे. एक एक दोष आपल्या जीवनातला कमी झाला पाहिजे आणि तो दोष तुम्ही आजपासून सुरुवात केली आहे. आता घरी तुम्हाला जमल तसंही देवाजवळ तुम्ही प्रार्थना करू शकता. नाही घरी जमलं तर तुमची ज्यांच्यावरती श्रद्धा असेल त्या साधू संताजवळ जाऊन आपण प्रार्थना करून त्यांच्याकडे विनंती करायची, कारण साधू संतच देवाजवळ तुम्हाला नेऊ शकतात. तुम्ही तसे गेले तर तुम्हाला कोणीही तसं स्वीकारणार नाही, तुम्हाला तसं कोणीही घेणार नाही. असं जर आपण नरेंद्र मोदीला भेटायला गेलो तर तो आपल्याला ओळखल का हो? त्याचेच दारावरचे लोक आपल्याला काढून देतील. पण त्याच्या जवळचा एखादा माणूस जर आपल्याला भेटला आणि तो म्हटला जर घेऊन गेला तर आपल्याला डायरेक्ट दर्शन घडू शकतं, भेट घडू शकते. म्हणून हे साधू संत आपल्याला देवाच्या जवळ घेऊन जाणारी माणसं आहेत. आपण सर्वजणांनी आता या तीर्थयात्रेचं जे प्रायश्चित केलं, साधू संतांच्या बद्दल काही चुकीच्या गोष्टी बोलल्या असेल तर त्याबद्दल आपण सगळ्यांनी त्यांच्या समोर माफी मागितली.